हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, इथे मी काही ब्लाऊज स्टिच केलेले आहेत, तर काही ब्लाऊजला ब्लाऊज डिझाईन आहेत, काही सिम्पल आहेत. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ब्लाऊज डिझाईन कुठली कुठली केली आणि कुठल्या साईजचे ब्लाऊज आहेत. तर चला सुरू करूया. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, बोटनेक ब्लाऊज आहे. तर पाठीमागे अशा प्रकारे इथं बघा कटवर्कची इथं डिझाईन केलेली आहे आणि इथं बो लावलेला आहे. तर इथे आपल्याला एक बटन अटॅच करायचं आहे. तर हा जो साई ब्लाऊज आहे तो आपला अडतीस साईजचा ब्लाऊज आहे प्रिन्सेस कटमध्ये. ओके, इथे बघू शकता हा प्रिन्सेस कटमध्ये आपला अडतीस साईजचा ब्लाऊज आहे आणि पुढे पंचकोनी गळा याला केलेला आहे. तर एकाच कस्टमरचे हे चार पाच ब्लाऊज आहेत. तर इथे बघा हा पण अडतीस साईजचा याच कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि बॅक साईडला तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे आपण खूप ट्रेंडमध्ये होता हा गळा. तर इथे बघा हा जो गळा आहे तो आपण इथं स्टिच केलेला आहे अशा प्रकारे. आणि चार याचे पण आपण थ्री फोर स्लीव्हच ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर इथे बघा हा पण रेड ब्लाऊज आहे, याला आपण इथं शोल्डरला थोडेसे पफ असतो ना, तर इथं पफ स्लीव्ह बनवलेले आहेत आणि बॅकला पण इथे आपण कटवर्कचीच डिझाईन दिलेली आहे. इथं दोरी केलेली आहे पाठीमागे, त्याला लटकन लावायचे राहिलेले आहेत, पण द्यायचे आहेत ब्लाऊज आता, त्याच्यामुळे इथं पटकन व्हिडिओ बनवून घेत आहे आणि एकदा गेल्याच्या नंतर पुन्हा इथं शूट करायला दाखवायला येत नाही. इथे बघा अशा प्रकारे हे कटवर्कचा पूर्ण बोटनेक ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस कटमध्येच आहे हा पण ब्लाऊज. ओके, त्याच्यानंतर हा ब्लाऊज आहे, हा सिम्पलच आहे, पाठीमागे गोल गळा आहे, पुढे प्रिन्सेस कट आहे आणि इथे बघा बाहीला आपण याला अशी डिझाईन केलेली आहे. याचा व्हिडिओ आहे अपलोड केलेला शॉर्ट्समध्ये, जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूप पटकन होते आणि खूप कमी वेळात खूप सुंदर अशी ही बाही डिझाईन इथं बनवून तयार होते. इथे बघा अशा प्रकारे ही बाही डिझाईन इथं केलेली आहे. त्याच्यानंतर हा बोटनेक ब्लाऊज आहे, पूर्ण पॅक आहे पाठीमागे. इथे बघा अशा प्रकारे पूर्ण पॅक आहे आणि तुम्ही बघू शकता ब्लाऊजला फिनिशिंग किती सुंदर असं आलेली आहे. आणि हा ब्लाऊज आहे हा पण आपला अडतीस साईजचाच आहे, वेगळ्या कस्टमरचा आहे हा, पण अडतीस साईजचाच आहे, प्रिन्सेस कटमध्ये हा आपण दिलेला आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघा हा पण पूर्ण पॅक असा बोटनेक ब्लाऊज आहे, थ्री फोर स्लीव्ज आहेत, पुढे प्रिन्सेस कट आहेत. हे दोन्ही ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. इथे बघा हा आपण प्रिन्सेस कटमध्ये दिलेला आहे.
आणि त्याच्यानंतर इथे बघा हा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, पाठीमागे राऊंड नेक आहे इथे बघू शकता. पण हाताला आपण इथं डबल फ्रिल दिलेली आहे. इथे बघा ही एक फ्रिल आणि ही डबल फ्रिल आणि आतमध्ये आपण इथं अस्तरचे हात पण याला दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी ही पण स्लीव डिझाईन इथं बनवून तयार झालेली आहे, बघू शकता. असं डबल लेअर फ्रिल मध्ये इथं आपण ही स्लीव डिझाईन दिलेली आहे आणि पुढे हा ब्लाऊज फोर टक्स मध्ये आहे. ते इथं बघू शकता हा जो ब्लाऊज आहे तो पुढे फोर टक्स मध्ये आहे. ओके, त्याच्यानंतर हा ब्लाऊज हा सिंपलच आहे. हा छत्तीस साईजचा आपला ब्लाऊज आहे, सिंपलच आहे, शॉर्ट स्लीव्ज आहेत आणि पुढं आपण फोर टक्स मध्येच आहे. त्याच्यानंतर बघा हा ब्लाऊज आहे आपला पफ स्लीव्हचा. तर याचा मी व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, म्हणजे सोप्या पद्धतीने ही जी खालची बॉर्डर आहे ना ती कशा प्रकारे लावायची याच्या दोन मेथड मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये एक वेगळी पद्धत सांगितलेली आहे आणि या ब्लाऊजची एक वेगळी पद्धत, अशा प्रकारे दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. तर बघू शकता एकदम परफेक्ट आणि सुंदर अशी आपली पफ स्लीव इथं बनवून तयार झालेली आहे. घातल्याच्या नंतर खूप सुंदर असा लुक येतो बघा. आणि पाठीमागे सिंपलच आहे, आपला गोलगळा आहे. तेथे बघा सुंदर अशी पफ स्लीव इथं बनवून तयार झालेली आहे. त्याच्यानंतर इथे बघा हा पण फोर टक्स ब्लाऊजच आहे. पाठीमागे आपण याला मटका गळा दिलेला आहे, सॉरी गोल गळा आहे आणि हाताला बघा अशी आपण इथं पफ स्लीव दिली आहे. छोटी आपली शॉर्ट फुग्गा बाही असते ना ती इथं दिलेली आहे. खूप सुंदर अशी बनवून झालेली आहे. याचा व्हिडिओ पण मी शॉर्टमध्ये अपलोड करणार आहे, व्हिडिओ शूट केलेला आहे. तर एका ताईची कमेंट आली होती की याच्या अगोदर मी एक नुसता असा व्हिडिओ टाकलेला होता की म्हणजे ब्लाऊज शिवलेला दाखवलेला, तर त्यात त्यांनी कमेंट केली होती की याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवा. तर याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही तुम्हाला बघायला भेटेल. तर बघू शकता खूप सुंदर असे इथं प्लेट्स वगैरे आलेले आहेत, खूप छान दिसते घातल्याच्या नंतर. आणि इथे बघा त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे, हा सिंपलच ब्लाऊज आहे, पाठीमागे गोल गळा दिलेला आहे, पुढे फोर टक्स आहे. पण हाताला इथं आपण बघा छोटंसं सिंपल असं विदाऊट कॅनव्हास यूज करता आपण कटवर्कची डिझाईन दिलेली आहे. याचा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये अपलोड केलेला आहे. बिना कॅनव्हासचा आपण हे कटवर्कची डिझाईन कशा प्रकारे करायची तर तो बघितला नसेल तर तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा. खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे की याला कटवर्कची डिझाईन कशा प्रकारे करायची. आणि त्याच्यानंतर इथे बघा हा एक ब्लाऊज आहे, हा पण बोटनेकचाच आहे.
ते इथे बघा पाठीमागे असा राऊंड, थोडासा राऊंड दिलेला आहे आणि खूप सारी लटकन याला बनवलेले आहेत. पुढे प्रिन्सेस कट आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तो आपला चौथी साईजचा आहे. ओके, तर कशा वाटल्या या सगळ्या ब्लाऊज डिझाईन मला कमेंट करून नक्की सांगा आणि यातली कुठली ब्लाऊज तुम्हाला ब्लाऊज डिझाईन आवडली तेही कमेंट करून नक्की सांगा. कसा वाटला व्हिडिओ आणि आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.